बिहारमध्ये बी पी एस सी म्हणजेच बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या परीक्षांवरून जोरदार राडा सुरू असल्याचं आपल्याला दिसून येते आणि त्याच्यामुळे झालंय काय तर ह्या जो काही राडा सुरू आहे याच्यामध्ये prashant kishor यांनी सहभाग घेतलेला होता म्हणून त्यांच्यावरती एफ I R सुद्धा दाखल झालेला आहे. बी पी एस सीच्या सत्तरव्या पूर्व परीक्षेतील नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेला विद्यार्थ्यांकडून जोरदार विरोध केला गेला होता. विद्यार्थ्यांकडून जोरदार आंदोलन सुरू झालं आणि त्यावेळेस सुद्धा विद्यार्थ्यांवरती लाठीचार्ज झालेला होता आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते आणि बिहार सरकारवरती त्याच्यावरून मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा झाली होती. मागील वेळेस म्हणजे मागच्या आंदोलनाच्या वेळेस सगळ्यात जास्त चर्चा झाली होती ती खान सर यांच्या अटकेची आणि यावेळेस आंदोलक विद्यार्थ्यांवरती लाठीचार्ज झाल्यानं विद्यार्थी संघटनेनं बिहार बंदची हाक दिली. रविवारी गांधी मैदानावरती झालेल्या आंदोलनात नियमांचं उल्लंघन केल्यानं जनसुराज्याचे अध्यक्ष prashant kishor यांच्यासह विद्यार्थ्यांवरती एफ I R दाखल करण्यात आलेला आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधी यांनी भाजपच्या डबल इंजिन सरकारकडून विद्यार्थ्यांवरती अन्याय होत असल्याची टीका केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, यामागचा राजकीय अँगल काय आहे, हे सर्व काही आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी बी पी एस सीच्या परीक्षेवरून बिहारमध्ये राडा का सुरू झाला ते आपण समजून घेऊयात. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विविध पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून परीक्षा घेतल्या जातात, त्याचप्रमाणे बिहारमध्ये सुद्धा तिथल्या पदांच्या भरती करण्यासाठी बिहार लोकसेवा आयोगाकडून परीक्षा घेतल्या जातात. तेरा डिसेंबरला बी पी एस सी आयोगाकडून संयुक्त पूर्व परीक्षा घेतली गेली आणि या परीक्षेसाठी साडेचार लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज भरला होता आणि या परीक्षेला अवघे काही दिवस शिल्लक असताना विद्यार्थ्यांकडून या परीक्षेच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आलं होतं. बी पी एस सीच्या वेबसाईटनुसार टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं नव्वद हजार विद्यार्थ्यांना फॉर्मसुद्धा भरता आला नव्हता आणि म्हणूनच परीक्षा पुढे ढकलावी अशी विद्यार्थ्यांची मागणी होती. तसेच या परीक्षेसाठी प्रश्नपत्रिकांचे वेगवेगळे सेट असल्यामुळं परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन प्रक्रियेचा वापर केला जाणार असा आरोप विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेला होता आणि म्हणून विद्यार्थ्यांनी बी पी एस सीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू केलेलं होतं. विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाला फैजल खान आणि बिहारमधल्या इतर काही कोचिंग क्लासेसकडून पाठिंबा देण्यात आला होता आणि हे आंदोलन जास्त चिघळल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करून विद्यार्थ्यांच्या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर सुद्धा हे प्रकरण तापलं होतं. आता बघा, बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशनची ही सत्तरवी पूर्व परीक्षा संपूर्ण राज्यभरामध्ये एकाच दिवशी, एकाच शिफ्टमध्ये आणि एकाच पॅटर्ननुसार पार पडली. तेरा डिसेंबरला ती परीक्षा झाली होती आणि त्याच्यानंतर बी पी एस सीनं जारी केलेल्या पत्रात म्हटलेलं होतं की भरतीच्या जाहिरातीमध्ये ना नॉर्मलायझेशनचा उल्लेख आहे ना नंतर कोणतीही नोटीस जारी करण्यात आलेली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती नॉर्मलायझेशनचा अवलंब करण्यासंदर्भात दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवल्या जात आहेत. काही विद्यार्थी नेत्यांनी उमेदवारांची दिशाभूल करण्यासाठी जाणीवपूर्वक अफवा पसरलेल्या आहेत असं बी पी एस सीने स्पष्ट केलेलं होतं. मग आत्ता काय विषय सुरू आहे तर तेरा डिसेंबरला पाटणा येथील एका केंद्रावरती झालेली परीक्षा वादग्रस्त ठरली होती. एका सेंटरमधल्या एका रूममध्ये परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी पेपर फुटल्याचा आरोप करत घोषणाबाजी सुरू केली, परीक्षेवरती बहिष्कार टाकला. इन्व्हिजिलेटरला दिलेले पेपरचे बंडल आधीच उघडे होते आणि पेपर फुटलेला आहे अशी भीती उमेदवारांनी व्यक्त केली होती. याबाबत उमेदवारांनी विरोध सुरू केला आणि मग हा सर्व गोंधळ सुरू असताना तेथील डी एमने बी पी एस सीच्या एका उमेदवाराच्या कानाखाली मारली आणि नंतर वाद आणखी चिघळला. पेपर फुटला आहे म्हणून परीक्षा रद्द करण्याची मागणी बी पी एस सीचे उमेदवार करताना दिसत आहेत. यासोबतच जनसुराज पक्षाचे नेते prashant kishor यांनी पाटणा येथील गांधी मैदानावरती बी पी एस सी विद्यार्थ्यांची संसद बोलवली होती आणि यासाठी त्यांना प्रशासकीय परवानगी देण्यात आली नसल्याचं पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलेलं होतं. आता परवानगी दिलेली नसली तरी सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी आंदोलक मोठ्या प्रमाणामध्ये जमले होते आणि मग इथलं आंदोलन बेकायदेशीर ठरवत गांधी मैदान रिकामं करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. आता या इशाऱ्यानंतर सुद्धा मैदान रिकामं न झाल्यानंतर पोलिसांनी मग लाठीमार केलेला होता. याच्यामध्ये अनेक उमेदवार जखमी झाले आणि आता या सर्व प्रकरणामध्ये राजकीय पक्ष सुद्धा उड्या मारताना आपल्याला दिसत आहेत. बी पी एस सी उमेदवारांच्या निदर्शनाबाबत पाटण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर चंद्रशेखर सिंह यांनी सांगितलंय की गांधी मैदानावरती आंदोलनाची परवानगी घेण्यात आली नव्हती. असं असतानाही विद्यार्थी गांधी मैदानावरती जमा झाले. जिल्हा प्रशासनाने गांधी मैदानावरील कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा निदर्शनासाठी पंचेचाळीस दिवस अगोदर अर्ज करणं बंधनकारक असतं. मात्र या पद्धतीनं कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. नियमांचं उल्लंघन करत बी पी एस सीचे उमेदवार, शिक्षक आणि जनसुराज्याचे समर्थक बॅरिकेड्स तोडून गांधी मैदानामध्ये दाखल झालेले होते. पाटण्याच्या गांधी मैदानात झालेल्या आंदोलनानंतर prashant kishor उमेदवारांसह मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या घराच्या दिशेने कूच करत होते. प्रशासन विद्यार्थ्यांना वारंवार समजावून सांगत होतं, मात्र ते कोणीही ऐकायला तयार नव्हते. आंदोलक विद्यार्थ्यांना मुख्यमंत्री नितीश कुमार यांना भेटायचं होतं. शेवटपर्यंत विद्यार्थी मुख्यमंत्र्यांशिवाय कोणाला न भेटण्यावरती ठाम राहिले. त्याच्यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं आणि शेवटी पोलिसांनी बळाचा वापर केला. काही उमेदवारांनी पोलिसांवरती दगडफेक सुद्धा केली आणि त्याच्यानंतर पोलिसांनी जे पी गोलांबर ते राम गुलाम चौकापर्यंत या उमेदवारांचा पाठलाग केला असं सांगितलं जाते. आंदोलक विद्यार्थ्यांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला, तसंच पाण्याचे फवारे त्यांच्यावरती सोडले. विद्यार्थ्यांना आवाहन करणारे prashant kishor हे लाठीचार्ज होण्यापूर्वीच पळून गेल्याचं सुद्धा बोललं जातंय. तुमचे नेते परतले आहेत, तुम्ही देखील आता परत जा असं पोलिसांनी विद्यार्थ्यांना माईकवरून आवाहन केलं होतं. मात्र मागण्या मान्य न झाल्यानं आणि prashant kishor निघून गेल्यामुळं हे विद्यार्थी अधिक संतप्त झाले. prashant kishor यांनी राजकीय फायदा घेण्यासाठी आमचा वापर केला असा विद्यार्थ्यांनी त्याच्यानंतर दावा केला. विद्यार्थ्यांच्या भावना लक्षात घेऊन बिहार सरकारनं या एका केंद्राची परीक्षा रद्द करून, म्हणजे ज्या ठिकाणी पेपर फुटल्याचा आरोप होतोय त्या एका केंद्राची परीक्षा रद्द करून पुन्हा चार जानेवारी रोजी परीक्षा घेण्याचं जाहीर केलं होतं. मात्र संपूर्ण राज्यातील उमेदवारांची फेरपरीक्षा घ्या अशी विद्यार्थ्यांकडून मागणी केली जात होती. याच दरम्यान राजकीय पक्षांच्या याच्यामध्ये एंट्री झाल्यानंतर बी पी एस सीचे अध्यक्ष रवी मनुभाई परमार यांनी राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांची भेट घेतली. या संपूर्ण प्रकरणावर बिहारच्या राज्यपालांनी अभिप्राय घेतलेला आहे आणि बी पी एस सीच्या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतलेली आहे. आता नॉर्मलायझेशनचा जो विषय आहे या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बिहारमधील राजकीय लढाईचं केंद्र बनत असलेल्या बी पी एस सीच्या निषेधाचे खूप सारे अँगल्स आहेत, खूप सारे कंगोरे आहेत. म्हणजे बी पी एस सी विरुद्ध विद्यार्थी असा एक त्याचा अँगल आहे, सरकार विरुद्ध विद्यार्थी असा एक त्याचा अँगल आहे, सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा एक त्याचा अँगल आहे आणि अजून एक अँगल याचा आहे तो म्हणजे विरोधक विरुद्ध विरोधक, म्हणजे तेजस्वी यादव विरुद्ध prashant kishor असा सुद्धा अँगल आहे. नितीश कुमार यांचं सरकार हे आर जे डी आणि जनसुराज्य यांच्या निशाण्यावरती आहे. विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावरती निशाणा साधत ते आता थकले असून रिटायर्ड अधिकाऱ्यांसोबत राज्य चालवत असल्याचा आरोप केलेला आहे. हे तेजस्वी यादव यांनीच prashant kishor यांचं नाव न घेता त्यांच्यावरती हल्ला चढवला आहे आणि म्हणाले आहे की भाजपच्या बी टीमने अतिशय हुशारीने हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला आहे. पी के यांनी विद्यार्थ्यांची दिशाभूल केल्याचा आरोप करत तेजस्वी यादव म्हणाले की पटनाच्या गर्दनी बागमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन शांततेमध्ये सुरू होतं आणि त्याच्यामुळं बी पी एस सी आणि सरकार जे आहे ते हादरलेलं होतं. मात्र अत्यंत हुशारीनं भाजपच्या बी टीमनं आंदोलन गांधी मैदानात नेण्याचं काम केलं. prashant kishor यांचं नाव न घेता ते म्हणाले की काही झालं तरी मी आघाडीवर असेन असे या नेत्याने विद्यार्थ्यांना सांगितलं होतं, पण लाठीचार्जच्या वेळी तोच पहिल्यांदा पळून गेला, त्यांना फक्त राजकारण करायचं आहे असं ते म्हणाले. बिहारमध्ये येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती prashant kishor यांना पाटण्यातील रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या तरुणांशी कनेक्ट होण्याची ही एक चांगली संधी निश्चितपणे दिसलेली होती. बेरोजगारीने त्रस्त असलेल्या तरुणांना रस्त्यावर उतरून त्यांना आधार दिला असता तर निवडणुकीतील येणाऱ्या अडचणी कमी होतील असं त्यांना वाटत होतं, पण गेम नेमकी उलटी झाली असं सुद्धा म्हटलं जाते. घटनास्थळी prashant kishor आणि आंदोलक विद्यार्थी यांच्यामध्ये सुद्धा वादावादी झाली. वाद घालणाऱ्या तरुणांना prashant kishor रागाने म्हणाले की तुम्ही खूप हुशार झालेले आहेत, तुम्ही इथून निघून जा म्हणले होते, तुम्हाला चळवळीत राहायचं असेल तर राहा, नाही तर निघून जा असं ते म्हणाले होते. आणि त्याही पुढे जाऊन ते म्हणाले की तमीज से बात करो नहीं तो चुप रहो, कंबल मांगे हो मुझसे और बहस कर रहे हो. म्हणजे विद्यार्थ्यांना कंबल जे आहे पांघरण्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये ते तुम्ही मागून घेतलं असं ते विद्यार्थ्यांना म्हणताना दिसतात. आणि विद्यार्थ्यांनी हे आरोप अर्थातच नाकारलेले आहेत. आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढून हे सगळं आणलेलं आहे असं विद्यार्थी म्हणतायत. आणि हे सगळं झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी prashant kishor गो बॅकच्या घोषणा सुद्धा मोठ्या प्रमाणात दिलेल्या आहेत. असा हा एकूण गोंधळ बी पी एस सी संदर्भात सुरू आहे. बी पी एस सीचे अध्यक्ष रवी मनुभाई परमार यांनी मात्र स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की परीक्षा कोणत्याही किमतीमध्ये रद्द केली जाणार नाही आणि परमार यांनी यापूर्वी सुद्धा हे स्पष्ट केलेलं होतं.
आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.